shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एक डिसेंबरला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत kartikamavsya. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहेत आणि या अमावस्येची समाप्ती एक डिसेंबरला म्हणजेच रविवारी सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही kartikamavsya एक डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसांचे महत्त्व वेगळे आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी amavsya ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळे महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील amavsya तिथीला स्नान आणि दान धर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. यंदा ही amavsya तिथी एक डिसेंबरला असणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीतलावरती येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, अडचणी, संकट दूर होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth नक्की लिहा. amavsya म्हटलं की बरेच लोक खूप घाबरतात की amavsya हा दिवस वाईट आहे, परंतु amavsya हा दिवस वाईट नाही. या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि म्हणून आपल्याला हा जो दिवस आहे तर हा वाईट वाटत असतो. परंतु खरं तर या दिवशी आपण आपल्या घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, पितृदोष दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर करण्यासाठी करायचा आहे.
आता पितृदोष म्हणजे नक्की काय, तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले गेले नाही किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि पितृदोष हा फक्त एका पिढीचा लागत नाही, तर आपल्याला तीन पिढ्यांचा किंवा सात पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. पितृदोष हा पिढ्यानपिढ्या चालू असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक संकट, अडचणी येत असतात. जसे की बघा, अनेक उपाय करूनही एखाद्या व्यक्तीला अपत्य प्राप्ती जी आहे तर ती होत नाही किंवा जन्माला आलेली मुलं मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मुलं जन्माला येताच ते मरण पावतात. घरात किंवा कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू होणे किंवा अपघात होणं, कुटुंबात लहान सहान गोष्टींवरून वाद होणं, व्यसन किंवा चुकीच्या माणसाची संगत लागणं, तसेच पितृदोषामुळे व्यवसाय आणि नोकरीमध्ये सुद्धा आपले नुकसान होते. उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही. तसेच घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून सतत वाद विवाद कलह होणं, त्यालासुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. तसेच घरामध्ये सतत आजारपण असणे, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जाणे, तसेच घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही किंवा विवाह योग जुळून आला तरीही लग्नानंतर घटस्फोटापर्यंत गोष्टी जाऊन पोचतात, यालासुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. आणि जर तुमच्याही घरामध्ये यासारख्या अडचणी असेल आणि या अडचणीतून तुम्हाला मार्ग हवा असेल तर या कार्तिक अमावस्येला हा उपाय तुम्ही अवश्य करा. आता दोन दिवस ही अमावस्या असणार आहे, यामुळे हा उपाय देखील तुम्ही दोन दिवसामध्ये कधीही करू शकता. जसे की तीस डिसेंबरला शनिवार आहे, शनिवारी या अमावस्येचा प्रारंभ सकाळी होणार आहे, यामुळे हा उपाय तुम्ही शनिवारच्या रात्रीसुद्धा करू शकता. शनिवारी तुम्हाला हा उपाय करणं शक्य झाले नाही तर तुम्ही रविवारच्या दिवशी रात्री हा उपाय केला तरीही चालेल. आता हा उपाय आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. जेव्हा तुमच्या घरातील सर्व सदस्यांचं जेवण होईल आणि जेव्हा सगळे झोपायला जातील तर त्या अगोदर तुम्हाला दहा पंधरा मिनिटं हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना तांदूळ हा आपल्याला धुवून घ्यायचा नाही, यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल, तूप किंवा मीठ हे टाकायचं नाही. अळणी आपल्याला भात शिजवायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला बघा, तुमच्या घरात शिळा भात असेल किंवा तुमच्या जेवणामधला भात उरलेला असेल तर तो चुकूनही वापरायचा नाही.
एक चांगला आपल्याला वाटीभर भात हा शिजवायचा आहे. यानंतर ना हा भात तुम्हाला एका पत्रवाळीवरती किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती काढून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे एखादा द्रोण असेल तर त्या द्रोणमध्ये सुद्धा तुम्ही हा भात घेऊ शकता. या भातावरून आपल्याला दोन ते तीन चमचे दही घालायचं आहेत आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ आणि हळदी कुंकू टाकायचं आहेत. यानंतर ना हा दही भात घेऊन आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तुमच्या घराची दक्षिण दिशा कोणती आहे तिथे तुम्हाला पाहायचं आहे आणि एक ग्लास भरून पाणी देखील तुम्हाला घ्यायचं आहे आणि दक्षिण दिशेला हा वाटीभर दही भात आणि एक ग्लास भरून पाणी तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांचे तुम्हाला नावं माहीत असेल त्यांची नावं घ्यायची आहेत. पितरांचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. तुमचं काही चुकलं असेल तर क्षमा याचना करायची आहे. यापुढे आम्ही तुमची सेवा करू, आम्ही तुम्हाला विसरणार नाही अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी या दक्षिण दिशेला पितरांचं नामस्मरण करून दर्शन करायचं आहे आणि यानंतर हा भात तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला तो टच करायचा आहे. टच केल्यानंतर ना आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असेल, हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, वाईट व्यसनी मुलं गेलेली असेल, लग्न विवाह योग त्यांचा जुळून येत नसेल किंवा घरातल्या पतीची प्रगती होत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हा दही भात उतरवून घ्यायचा आहे. घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा तुम्हाला वरपासून ते खालपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आणि यानंतर हा दही भात आपल्याला आपल्या घरात अंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. रात्रीच्या वेळी अंघोळीचं बाथरूम कुणीही वापरत नाही, तर तिथे जिथे कुठे जागा असेल तिथे हा आपल्या दही भात रात्रभर आपल्या घरात ठेवायचा आहे. जर तुमचा अंघोळीचा बाथरूम आणि टॉयलेट हे एकत्र असेल तर खिडकीमध्ये किंवा एखादं भांडं तुम्ही पालथं घालून त्यावरती हा दही भात ठेवू शकता. रात्रभर हा दही भात तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातल्या एखाद्या सदस्याने लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं तो दही भात आणि ते पाणी जे आहे तर ते घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतरनं ते पाणी तुम्हाला बाहेर फेकायचं आहे आणि तो दही भात हा तुमच्या घराच्या अंगणात किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. तिथे येणारे कुत्रे किंवा कावळे पक्षी येऊन तो दही भात खाऊन जातील.
यानंतर तुम्हाला सरळ घरी यायचं आहे आणि अंघोळ करून जी काही तुमची कामे असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. उपाय करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. घरातील जो पण व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाहीत. जेव्हा दही भात हा तुम्ही दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर ठेवणार आहे त्यावेळीसुद्धा कोणाशीही बोलायचं नाहीत, मागे फिरून पाहायचं नाहीत, सरळ तुम्हाला घरी येऊन आंघोळीला जायचं आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्ही घरामध्ये नक्की करा. हा उपाय केल्याने कितीही प्रखर पितृदोष हा तुमचा नष्ट होऊन तुमच्यावरती पितृ प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. घरातील सर्व अडचणी, दोष, इडापिडा, नजरबाधा ही कायमची दूर होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही पितृदोष दूर करण्यासाठी गरुड पुराणाचे सुद्धा पठण करा. गरुड पुराणाचे पठण केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच भगवान विष्णूंच्या कृपेने मोक्ष प्राप्ती होते. तसेच या कार्तिक अमावस्येच्या दिवशी गायीची सेवा करून तुळशीची पूजा करावी. गायीची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. तुळशीच्या कृपेने अनेक संकट दूर होतात, कुटुंबात धन, सुख आणि समृद्धी येते. तर असे हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.